मित्रांनो, पैसा कमावणे हे जितके कठीण त्याहूनही आव्हानात्मक आहे ते म्हणजे तो पैसा टिकवणे, योग्य ठिकाणी वापरणे आणि घरामध्ये लक्ष्मीच्या कृपेला स्थिर ठेवणे. अनेकदा आपण मेहनत करून पैसा कमावतो, परंतु तो हातात टिकत नाही, पाण्यासारखा निसटून जातो आणि मग आपण विचारात पडतो, कुठे चूक होते आहे. हे अगदी खरे आहे की आपल्या दैनंदिन आयुष्यात पर्समध्ये आपण अनेक वस्तू ठेवतो. यातील काही बिनकामाच्या, काही निरुपयोगी, तर काही एखाद दुसऱ्या दिवशीही आठवत नाहीत. पण वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये ठेवल्या जाणाऱ्या प्रत्येक वस्तूचा आपल्यावर ऊर्जात्मक परिणाम होत असतो. पैसा आकर्षित करणे आणि त्याला टिकवून ठेवणे यामागे केवळ कष्ट नाहीत, यात वास्तू आणि ऊर्जेचे काही न बोललेले नियम देखील असतात. अनेक व्यक्तींना भरपूर पैसा येतो, उत्पन्नही चांगले असते, पण पैसा टिकत नाही. अशा व्यक्तींना अचानक खर्च, कर्ज किंवा इतर समस्या तोंडावर येतात. कारण लक्ष्मी येते, पण काही सूक्ष्म चुका झाल्याने ती स्थिर राहत नाही. म्हणूनच पैशाबाबत झालेले चुकीचे वर्तन, चुकीच्या वस्तू, दिशांचा अनादर हे सर्व लक्ष्मीच्या स्थैर्याला अडथळा ठरते. ही सर्व कारणे टाळण्यासाठी आज आपण अतिशय सविस्तर, अनुभवसिद्ध, वास्तुशास्त्रात सांगितलेल्या उपायांनी भरलेली माहिती जाणून घेणार आहोत. जोपर्यंत तुम्ही हे पूर्ण ऐकत नाही तोपर्यंत तुम्हाला लक्ष्मी का टिकत नाही, पैसा का हातात राहत नाही आणि आपल्या पर्समध्ये कोणत्या वस्तू ठेवल्या तर धन आगमन कायम राहते याची संपूर्ण उकल होणार नाही. म्हणून संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये एकदा मनापासून लिहा, श्री स्वामी समर्थ. एक, पैसा येतो पण टिकत नाही. यामागील मुख्य कारणे, अनेक व्यक्तींच्या आयुष्यात पैसा सतत येतो पण थांबत नाही. आज उत्पन्न असते, उद्या नसते. कधी अचानक घरात खर्च वाढतो, कधी कर्ज वाढते, तर कधी पैसा टिकलाच पाहिजे तिथे गायब झाल्यासारखा होतो. याचे प्राथमिक कारण म्हणजे आपल्या पर्समध्ये ठेवलेल्या चुकीच्या वस्तू. पर्स ही फक्त पैशांची ठेवण नाही. पर्स म्हणजे लक्ष्मीचे स्थान आणि जिथे लक्ष्मीचा अनादर झाला, अशुद्धता आली, अव्यवस्था आली, तिथून धन निघून जाते. अनेक घरी लक्ष्मी येते पण स्थिर राहत नाही.
हेच कारण आहे की काही लोकांना वारंवार गरिबीचा सामना करावा लागतो, काहींना पैसा जमवता येत नाही, काहींना नेहमी कर्जाचे ओझे वाढल्यासारखे वाटते. तुम्ही देखील या चक्रातून बाहेर पडू इच्छित असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. दोन. पर्समध्ये ठेवायच्या योग्य वस्तू. लक्ष्मी स्थिर करण्यासाठी पर्समध्ये ठेवलेली प्रत्येक वस्तू ऊर्जा निर्माण करते आणि वास्तुसार अशा काही वस्तू आहे ज्या पर्समध्ये ठेवल्यास धनाची आवक वाढते आणि पैसा टिकतो. तांदूळ, अक्षता. तांदूळ पवित्र मानले जातात. पर्समध्ये काही दाणे तांदूळ ठेवले तर लक्ष्मी प्रसन्न राहते, हातात पैसा टिकतो, खर्च कमी होतो आणि धन आगमन स्थिर होते. याच तांदळाचे तुम्ही हळदीने लिप्त केलेले अक्षत देखील ठेवू शकता. हे ऊर्जा शुद्ध ठेवतात आणि पर्समध्ये सकारात्मक कंपन वाढवतात. तिजोरीची दिशा दक्षिण किंवा पश्चिम. घरातील तिजोरी या दिशांना असेल तर पैसा स्थिर राहतो. याच नियमाचा पर्सवरही परिणाम होतो. पर्स घरात ठेवताना उत्तम स्थान म्हणजे पश्चिम दिशा किंवा दक्षिण पश्चिम भाग. चंद्रग्रहणाचा प्रभावी उपाय. चंद्रग्रहणाच्या रात्री एक रुपयाचे नाणे चंद्रप्रकाशात पाण्यात ठेवून त्यानंतर ते पर्समध्ये ठेवतात. हा उपाय धनवृद्धीसाठी अत्यंत प्रभावी समजला जातो. माता लक्ष्मी किंवा दुर्गेचे नाणे, चारमाच्या स्वरूपातील नाणे किंवा प्रतिकात्मक नाणी पर्समध्ये ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे पर्स कधीही रिकामी राहत नाही. पितळी किंवा सोन्याचा चौरस गुरुवारी गंगाजलाने धुवून हा चौरस पर्समध्ये ठेवावा. यामुळे शाश्वत धन प्राप्ती होते. राशीनुसार शुभचिन्ह. तुमच्या राशीशी संबंधित छोट्या प्रतिकात्मक वस्तू ठेवणे धन अडथळे दूर करते. गोमती चक्र. पर्समध्ये गोमती चक्र ठेवल्यास महालक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो, पैशाची कमतरता भासत नाही. किंवा स्वस्तिक ही चिन्हे नकारात्मक ऊर्जा पर्सपासून दूर ठेवतात. तीन. पर्समध्ये ठेवू नयेत अशा वस्तू. अतिशय घातक चुका. पर्स फाटलेला नसावा. फाटलेले पाकिट म्हणजे पैशाची गळती, ऊर्जा अपूर्ण राहते. क जुन्या वस्तूंची बिल वास्तुसार हे अत्यंत अपशकुन समजले जाते. यामुळे तंगी येते आणि खर्च वाढतो. ग देवी देवतांचे फोटो तिजोरीत ठेवले तर शुभ, परंतु पर्समध्ये ठेवले तर लक्ष्मीचा अपमान मानला जातो. मृत नातेवाईकांचे फोटो यामुळे कर्ज वाढते, ऊर्जा स्थिर राहत नाही. दुमडलेल्या किंवा फाटलेल्या नोटा यामुळे आर्थिक संकट वाढते. नोटा नेहमी सरळ आणि स्वच्छ ठेवा. औषधांच्या गोळ्या, रद्दी चिठ्ठ्या ही वस्तू पर्समधील धनूर्जेला दूषित करतात.
झोपताना पर्स उशीखाली ठेवणे लक्ष्मीचा अपमान, धन स्थिर राहत नाही. नाणी आणि नोटा एकत्र ठेवणे यामुळे आर्थिक असमतोल निर्माण होतो. नाण्यांसाठी वेगळा कप्पा असावा. खर्चाच्या यादी पर्समध्ये ठेवणे यामुळे पैसा जास्त खर्च होतो, जमा होत नाही. उधार घेतलेले पैसे पर्समध्ये ठेवू नका, यामुळे कर्ज वाढते. चार. घरात पैसे कुठे ठेवू नयेत. तिजोरी अंधारात असेल तर नकारात्मक ऊर्जा वाढते आणि पैसा कमी होतो. सूर्यप्रकाशाचा स्पर्श असलेल्या खोलीतच पैसे ठेवा. तसेच बाथरूमलगतची जागा किंवा कोपरे अशा ठिकाणी धन टिकत नाही. लॉकर कधीही मुख्य दरवाजाच्या समोर ठेवू नये. तिजोरीची पाठ दक्षिणेकडे आणि दरवाजा उत्तरेकडे ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. एक. पर्समध्ये फाटलेला किंवा बिघडलेला बटवा ठेवू नये. तुमची पर्स फाटलेली असेल, शिवण सुटलेली असेल किंवा कोपरे झिजलेले असतील तर अशा पर्समध्ये पैसा स्थिर राहत नाही. वास्तुशास्त्रात फाटलेली पर्स म्हणजे पैशाला गळती, ऊर्जा बाहेर पडते, पैसा वाहून जातो आणि आर्थिक अडचणी निर्माण होतात. विशेषतः ज्या व्यक्तींकडे पर्स वर्षानुवर्षे बदललेली नसते, चमडा खराब झालेला असतो, झीप अडकते, अशा स्थितीत पर्स बदलणे अत्यंत आवश्यक असते. कारण पर्स म्हणजे लक्ष्मीचे घर, ते नेहमी स्वच्छ आणि ताजेतवाने राहिले पाहिजे. दोन. पर्समध्ये जुन्या बिलांचे ओझे ठेवू नका. अनेकांना सवय असते की एखादे इलेक्ट्रॉनिक सामान, कपडे किंवा वस्तू घेतल्यावर त्याची बिलं पर्समध्ये राहतात. कधी कधी महिन्योन महिने जुनी, फाटकी, रद्दी बिलं पर्समध्ये पडून राहतात. वास्तुसार हे अत्यंत अपशकुन मानले जाते. जुनी, निरुपयोगी बिलं पर्समध्ये ठेवली तर खर्च वाढतो, अचानक पैसे खर्च होण्याचे योग बनतात आणि आर्थिक तंगी येते. कारण बिलं म्हणजे खर्चाची नोंद आणि खर्चाची नोंद कायम पर्समध्ये ठेवल्यास पर्सवर खर्चाचा प्रभाव राहतो. यामुळे नवीन पैसा टिकत नाही आणि पर्स नेहमी रिकामी असल्यासारखी वाटते. तीन. देवदेवतांचे फोटो पर्समध्ये ठेवणे का टाळावे? अनेक भाविक भक्त भावनेतून पर्समध्ये देवांचे फोटो ठेवतात, पण वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानले जात नाही. देवतेचा फोटो म्हणजे पूजेचे स्थान, त्याचे सांभाळणे, त्याला स्वच्छ ठेवणे, त्याचा आदर राखणे हे आवश्यक असते. पण पर्समध्ये पैसे दुमडले जातात, नाणी आवाज करतात, पर्स कधी कधी जमिनीवर पडते, पर्स कुठेही ठेवली जाते. या सर्व गोष्टी देवतेच्या प्रतिमेसाठी अशोभनीय मानल्या जातात.
त्यामुळे देवतेचा आशीर्वाद कमी होतो आणि पैशाची आवकही कमी होते. वास्तुसार देवी देवतांचे फोटो तिजोरीमध्ये, पूजाघरामध्ये किंवा वेदीवर ठेवावे, परंतु पर्समध्ये ठेवू नयेत. चार. शव, मृत पेशांच्या फोटो किंवा प्रियजनांचे फोटो पर्समध्ये ठेवणे टाळावे. अनेक जण आपले आई वडिलांचे, पती पत्नीचे किंवा मुलांचे फोटो प्रेमाने पर्समध्ये ठेवतात. कधी कधी मृत व्यक्तींचे फोटोही ठेवतात. वास्तुसार हे महत्त्वाचे कारण सांगितले जाते की मृत व्यक्तींच्या फोटोमध्ये स्थिर ऊर्जा असते, ती गतिमान धनुर्जेला अडथळा आणते. यामुळे कर्ज वाढते, पैसा हातात टिकत नाही, घरात आर्थिक स्थैर्य बिघडते. त्यामुळे पर्समध्ये कोणत्याही व्यक्तीचा फोटो ठेवणे टाळावे. पाच. नोटा दुमडून ठेवणे. धन अडथळ्याचे मुख्य कारण अनेकांचे वॉलेट छोटे असल्यामुळे किंवा घाईत लोक नोटा दुमडून ठेवतात. कधी कधी नोटा ताठ राहिल्या नाहीत की पर्स बसत नाही, म्हणून पर्स लहान, नोटा मोठ्या आणि मग त्या दुमडतात. परंतु अशी दुमडलेली, वाकलेली, दबलेली नोट वास्तुसार अशुभ मानली जाते. यामुळे पैशावर भार येतो, नोटांची ऊर्जा नकारात्मक होते. सरळ, स्वच्छ, ताठ नोटा पर्समध्ये ठेवणे धनवृद्धीसाठी अतिशय आवश्यक आहे. सहा. किल्ली, छोटी वस्तू, रद्दी कागद, चॉकलेट, औषधांच्या गोळ्या पर्समध्ये ठेवू नयेत. ही एक मोठी चूक अनेक लोक करतात. पर्स म्हणजे एखादे छोटे हँडबॅग नव्हे. अनेक गोळ्या, छोट्या पॉलिथीन, चॉकलेटच्या रॅपर, औषधांच्या पर्च्या, बंकच्या स्लिप्स, न वापरण्यात येणारी कागदपत्रे ही सर्व पर्समध्ये नकोत. या वस्तूंमुळे पर्समध्ये अव्यवस्था वाढते आणि लक्ष्मी नकारात्मक ऊर्जा अनुभवून पर्स सोडते. पैशाजवळ अशुद्ध वस्तू असणे लक्ष्मीच्या रागाचे कारण बनते. सात. नाणी आणि नोटा कधीही एकाच कप्प्यात ठेवू नयेत. नोटा आणि नाण्यांचे कंपन वेगळे असतात. नाणी जड ऊर्जा निर्माण करतात, तर नोटा हलकी आणि प्रवाही ऊर्जा निर्माण करतात. ही दोन्ही ऊर्जा एकत्र आल्या की पैशाचा संतुलन बिघडतो. यामुळे पैसा टिकत नाही, खर्च वाढतो आणि उत्पन्नात अनियमितता येते. नाण्यांसाठी वेगळा कप्पा असणे ही अत्यंत शुभ सवय आहे. आठ. खर्चाची यादी पर्समध्ये ठेवणे. मोठा दोष अनेक गृहिणी, व्यावसायिक किंवा कर्मचारी खर्चाची छोटी यादी पर्समध्ये ठेवतात.
वास्तुसार खर्चाची यादी म्हणजे सतत स्मरण, किती खर्च करायचा आहे. यामुळे अवचेतन मन खर्चच आकर्षित करते. यामुळे पैसा टिकत नाही. उलट खर्च वाढतात, नवीन खर्च निर्माण होतात. अशा यादी घरात ठेवाव्यात, पण पर्समध्ये नाहीत. नऊ. उधार घेतलेले पैसे पर्समध्ये ठेवणे. कर्ज वाढवणारी चूक हे अत्यंत महत्त्वाचे आहे. उधार घेतलेले पैसे पर्समध्ये ठेवले की पर्सच्या ऊर्जेत कर्ज वाढते. यामुळे कर्ज फेडायला वेळ लागतो, नवीन कर्ज निर्माण होते, आर्थिक संकट वाढते. वास्तुसार पर्समध्ये केवळ स्वतःचे कमावलेले आणि शुद्ध मार्गाने प्राप्त झालेले पैसेच ठेवावे. दहा. घरामध्ये पैसा ठेवण्याचे योग्य ठिकाण. घरात पैसे कुठे ठेवावेत याचा मोठा प्रभाव तुमच्या आर्थिक स्थितीवर पडतो. तिजोरी अंधारात नसावी. अंधार म्हणजे नकारात्मक ऊर्जा. तिजोरी अंधाऱ्या कोपऱ्यात असेल तर पैसा कमी होतो, अडचणी वाढतात. सूर्यप्रकाश किंवा दिव्याच्या प्रकाशाचा स्पर्श असावा. धन प्रकाशात स्थिर राहते. प्रकाश म्हणजे सकारात्मक ऊर्जा, लक्ष्मीचा प्रवेश. बाथरूम किंवा टॉयलेटलगतची जागा टाळावी. ही जागा नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. येथे ठेवलेला पैसा टिकत नाही. घराच्या कोप्यात पैसा ठेवणे टाळा. कोपरे ऊर्जा अडवतात, धनप्रवाह थांबतो. तिजोरीची दिशा. तिजोरीची पाठ दक्षिणेला आणि दरवाजा उत्तरेकडे असणे शुभ मानले जाते. जर जागा नसली तर पाठ पूर्वेकडे ठेवली तरी चालते. अकरा. पाण्याच्या कारंजाजवळ किंवा देवांच्या फोटोसमोर तिजोरी नसावी. प्रवेशद्वारातून दिसणारी तिजोरी किंवा लॉकर अत्यंत अशुभ मानली जाते. यामुळे नजर दोष वाढतो आणि पैसा कमी होतो. घरात धन ठेवताना उत्तर किंवा ईशान्य दिशेकडे तोंड करून ठेवावे. या दिशांना पवित्र मानले जाते. इथून धनाचा प्रवाह वाढतो. बारा. तिजोरीत कपडे, भांडी, फाईल्स ठेवू नयेत. अनेक घरांमध्ये तिजोरी म्हणजे छोटा कपाट समजून त्यात कपडे, भांडी, फाईल्स, कागदपत्रे आणि अनेक वस्तू ठेवतात. वास्तुसार असे केल्याने धन ऊर्जा मंदावते, स्थिर राहत नाही. तिजोरी ही शुद्ध आणि फक्त धनासाठी वापरण्याची जागा आहे. तेरा. पैशावर कोणतीही जड वस्तू ठेवू नका. धनावर भार दिला की पैशाचा प्रवाह थांबतो. पैसा हलका, वायासारखा प्रवाही असावा. तिजोरीत पैसे नेहमी वरच्या किंवा मधल्या भागात ठेवावे, खाली ठेवू नयेत. चौदा. तिजोरीत सुगंध, परफ्यूम, अगरबत्ती ठेवणे टाळावे. ही वस्तू ऊर्जामध्ये विचलन निर्माण करतात.
तिजोरी शुद्ध राहावी, सुवासात नाही. तिथे फक्त पैसा आणि दागिने ठेवावे. या सर्व गोष्टींचे पालन केल्यास तिजोरीत पैसा स्थिर राहतो, पर्समध्ये धन जमा होत राहते आणि घरात लक्ष्मीचा प्रवेश वाढतो. एक. तिजोरी प्रकाशात ठेवणे का आवश्यक आहे? वास्तुसार, जहा प्रकाश आहे तिथे सकारात्मक ऊर्जा असते. प्रकाश म्हणजे देवत्व, अंधार म्हणजे नकारात्मक ऊर्जा, अशुभ शक्ती, थांबलेली ऊर्जा. तिजोरी कायम अंधारात असेल, आपण तिजोरी ज्या खोलीत ठेवतो ती नेहमी बंद, ओलसर किंवा अंधारात असेल तर धनूर्जा मंदावते. पैसा येतो पण टिकत नाही. या उलट प्रकाशमान जागी ठेवलेली तिजोरी शुभ मानली जाते. सूर्यप्रकाशाची ऊब, सकाळचा प्रकाश, दिव्याचा उजेड, जिथे हे वातावरण असते तिथे लक्ष्मीचा वास राहतो असे मानले जाते. म्हणूनच तिजोरी जिथे ठेवली जाते त्या खोलीत दिवसातून किमान एकदा प्रकाश असावा, हवा खेळती असावी आणि वातावरण प्रसन्न असावे. दोन. तिजोरीच्या अगदी शेजारी बाथरूम किंवा टॉयलेट नसावे. ही अत्यंत महत्त्वाची वास्तू सूचना आहे. बाथरूम, टॉयलेट, ड्रेनेज हे ठिकाण नकारात्मक ऊर्जा निर्मितीची केंद्रे मानली जातात. तिजोरी अशी जागा असल्यास पैसा येतो पण थांबत नाही, अचानक खर्च वाढतो, आर्थिक नुकसान होते, नको असलेले प्रसंग येतात. म्हणूनच तिजोरी नेहमी स्वच्छ, पवित्र, कोरड्या व सकारात्मक ऊर्जेच्या ठिकाणी ठेवल्यास धनप्राप्ती वाढते. तीन. घराच्या कोप्यात तिजोरी ठेवण्याचा दोष. घरातील कोपरे अनेकदा नकारात्मक ऊर्जा साठवतात. कोप्यात ठेवलेल्या तिजोरीत धन अडकते, रोख प्रवाह थांबतो. यामुळे हातात पैसा राहत नाही, घरात संपन्नता दिसत नाही आणि आर्थिक प्रगती मंदावते. तिजोरी अशा ठिकाणी असावी जिथे घराचे मध्यभाग किंवा स्थिर ऊर्जा असलेला भाग आहे. चार. प्रवेशद्वारावरून थेट दिसणारी तिजोरी. मोठा अपशकुन घरात येणाऱ्या कोणाच्याही पहिला नजर संपर्क तिजोरीशी होऊ नये. हे निदान वास्तुसार धनाच्या संरक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. जेव्हा तिजोरी प्रवेशद्वारापासून दिसते तेव्हा नजर पैशावर पडते. नजर दोषामुळे पैसा टिकत नाही, नको ते खर्च वाढतात आणि घरात आर्थिक चढउतार निर्माण होतात. पाच. तिजोरीची दिशा. आर्थिक उन्नतीसाठी सर्वात महत्त्वाचा भाग. वास्तुशास्त्रानुसार तिजोरीची दिशा कधीही चुकीची नसावी. योग्य दिशा लक्ष्मी स्थिर ठेवते. चुकीची दिशा धन नष्ट करते. तिजोरीची पाठ दक्षिणेकडे असावी. ही दिशा स्थैर्याची दिशा मानली जाते. तिजोरीची पाठ दक्षिणेला असेल तर तिचा दरवाजा उत्तरेकडे उघडतो आणि उत्तर दिशा म्हणजे धनाची दिशा.
तिजोरीचा दरवाजा उत्तरेकडे असणे सर्वात शुभ. उत्तर दिशा कुबेरांची दिशा मानली जाते. यामुळे घरात धनाची स्थिर वाढ होते. जागा नसल्यास तिजोरीची पाठ पूर्वेकडे ठेवू शकता. पूर्व दिशा सूर्याची दिशा आहे. येथून सुरू होणाऱ्या ऊर्जेमुळे धनवृद्धीला सहाय्य मिळते. सहा. धन ठेवताना ईशान्य दिशा का शुभ मानली जाते? ईशान्य दिशा म्हणजे देवतांचा कोपरा. येथे पवित्र ऊर्जा प्रवाहित असते. याच दिशेला आपण पैसे, दागिने, महत्त्वाचे कागद, पावत्या, घरातील आर्थिक कागदपत्रे ठेवू शकतो. या दिशेकडे तोंड करून धन ठेवल्यास पैशाची आवक वाढते आणि मनातील असुरक्षितता कमी होते. सात. पूजा वेदी, कारंजे किंवा भगवान कुबेराचा फोटो या गोष्टींचे महत्त्व. धनाशी संबंधित वस्तू नेहमी देवत्वाच्या दिशेला असाव्यात. उत्तर किंवा ईशान्य दिशेला पूजा वेदी ठेवणे शुभ असते. तिथे भगवान कुबेरांची प्रतिमा ठेवणे धनवृद्धीसाठी अत्यंत शुभ मानले जाते. ही दिशाच धनप्रवाह वाढवते आणि घरातील आर्थिक व्यवस्था सुदृढ ठेवते. आठ. पर्स स्वच्छ, नीटनेटकी आणि आदराने ठेवावी. पर्स ही फक्त पैशाची जागा नसून लक्ष्मीचे स्थान असल्याचे मानले जाते. म्हणूनच पर्स कधीही अस्ताव्यस्त नसावी. नाणी आणि नोटा वेगळ्या ठेवाव्यात. फाटकी पर्स टाळावी. जुनाट किंवा घाण पर्स बदलावी. पर्समध्ये पवित्र वस्तू ठेवाव्यात. यामुळे लक्ष्मी स्थिर राहते आणि पैशाचा प्रवाह स्वाभाविकपणे वाढतो. नऊ. तिजोरीत कपडे, भांडी किंवा फाईल्स ठेवू नयेत. याचे कारण तिजोरी हा पैसा ठेवण्याचा स्थान, परंतु अनेक जण ती स्टोरेज कपाट म्हणून वापरतात. कपडे, फाईल्स, भांडी, इतर घरातील वस्तू या सर्व वस्तूंमुळे तिजोरीतील धनऊर्जा बाधित होते. धनावर भार येतो आणि धनाची वाढ थांबते. तिजोरीत नेहमी फक्त पैसा, दागिने, पावत्या, महत्त्वाचे आर्थिक कागद, पवित्र चिन्हे या वस्तूच ठेवाव्या. दहा. पैशावर जड वस्तू ठेवणे मोठी चूक. धनावर भार दिला की धनप्रवाह थांबतो. पैसा वरच्या थरात किंवा मधल्या भागात ठेवणे योग्य मानले जाते. पैशाच्या वर कधीही पुस्तके, फाईल्स, दगड, जड वस्तू ठेवू नयेत. हे केल्याने धन स्थिर न राहता उलट दबून जाते. अकरा. तिजोरीत सुगंध, परफ्यूम किंवा अगरबत्ती ठेवू नका. ही वस्तू ऊर्जेचा समतोल बिघडवतात.
तिजोरी संपूर्ण स्वच्छ आणि नैसर्गिक ऊर्जा असलेली असावी. सुगंधित वस्तू ऊर्जेला अस्थिर करतात आणि त्यामुळे धनवृद्धी मंदावते. बारा. पर्समध्ये लक्ष्मीचा फोटो ठेवू शकता, पण देवरूप फोटो नाही. वास्तुसार देवतेचे फोटो पर्समध्ये ठेवणे अशुभ आहे, पण लक्ष्मीचे प्रतिकात्मक चिन्ह किंवा लक्ष्मी चरण ठेवणे शुभ मानले जाते. हे धनाच्या ऊर्जेला आकर्षित करतात आणि पर्सला सकारात्मक ठेवतात. तेरा. पर्सची दिशा आणि ठेवण्याची पद्धत. पर्स घरात कुठे ठेवता हे देखील धनावर परिणाम करते. पर्स उशीखाली नसावी, बेडवर पडू नये, जमिनीवर टाकली जाऊ नये, अंधाऱ्या ठिकाणी ठेवू नये. पर्स नेहमी स्वच्छ, हवेशीर, उजेड असलेल्या जागी ठेवावी. चौदा. सतत पर्स हरवणे किंवा चोरी जाणे. कारण आणि त्यावरील उपाय. काही लोकांना पर्स हरवण्याचा त्रास सतत होतो. हे वास्तुसार धनस्थैर्याचा अभाव दर्शवतो. याचे मुख्य कारण म्हणजे पर्समध्ये ठेवलेल्या नकारात्मक वस्तू, अव्यवस्था आणि ऊर्जेचे अडथळे. तिजोरीची योग्य दिशा, पर्सची स्वच्छता आणि त्यातील वस्तूंची योग्य नियोजन पर्स हरवण्याचा दोष कमी करतात. पंधरा. तिजोरीत ठेवायच्या पवित्र वस्तू. तिजोरीत काही पवित्र वस्तू ठेवणे शुभ मानले जाते. कुबेर यंत्र, लक्ष्मी चरण, हळदीचे अक्षत, चांदीचे नाणे, गोमती चक्र या वस्तूंमुळे धन स्थिर राहते आणि तिजोरीत पैसा टिकतो. सोळा. पर्समध्ये ठेवायच्या पवित्र वस्तू. पुनरुच्चार. पर्समध्ये या वस्तू ठेवल्यास अत्यंत शुभ मानले जाते. तांदूळ, अक्षत, हळदी लावलेले तांदूळ, गोमती चक्रराशी चिन्ह, पितळेच्या किंवा सोन्याच्या चौरस स्वस्तिक किंवा या वस्तू धनुर्जा वाढवतात आणि हातात पैसा टिकवून ठेवतात. या सर्व गोष्टींचा सारांश. पैसा टिकण्यासाठी काय महत्वाचे आहे? पर्स स्वच्छ आणि नीटनेटकी असणे, तिजोरीची योग्य दिशा, पवित्र वस्तू ठेवणे, चुकीच्या वस्तू टाळणे, नकारात्मक ऊर्जा दूर ठेवणे, प्रकाश आणि स्वच्छतेला महत्त्व देणे. या सगळ्यांमुळे लक्ष्मी प्रसन्न राहते, धन स्थिर होते आणि आयुष्यात आर्थिक सुख समृद्धी वाढते. पर्स आणि तिजोरी दोन्ही ऊर्जा केंद्रे आहेत. जिथे सुव्यवस्था, शुद्धता आणि आदर आहे, तिथेच लक्ष्मी स्थिर राहते.